नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण थंडीच्या लाडवांची रेसिपी बघणार आहोत. अगदी साधे आणि सरळ सोपे आपण हे लाडू बनवलेले आहे, पण यामध्ये आपण भरपूर प्रमाणात अशा गोष्टी घातलेल्या आहेत ज्याने आपलं वेट जे आहे ते वेट देखील लॉस होईल, हाडं देखील ठिसूळ होणार नाही अगदी, आणि केसांची देखील ग्रोथ वाढेल आणि थंडीमध्ये जी आपल्याला इम्युनिटीची गरज असते ना ती देखील बूस्ट होईल ह्या लाडवांनी. चला तर मग रेसिपीकडे वळूया. यासाठी मी इथे दोन किलो खारीक, दोन किलो खोबरं, अर्धा किलो बदाम घेतलेले, पावशेर काजू घेतलेले आहे. यासोबतच डिंक घेतलेला आहे तीन पावशेर, एका किलोला पावशेर कमी, आणि त्यामध्ये पाच ग्लास मी इथे गहू घातलेले आहे. एक ग्लासच मी इथे डाळ घातलेली आहे. जर आपल्याला ॲसिडिटी होत असेल ना तर आपण डाळीचं प्रमाण एकच ग्लास ठेवू शकतात, पण जर आपल्या घरात कोणाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम नसेल तर आपण जे डाळीचं प्रमाण आहे ना ते चार ग्लास करू शकतात. त्याने आपले लाडू देखील जास्त प्रमाणात होतील आणि चव पण छान येते. पण मी इथे डाळ जी आहे ती फक्त एकच ग्लास घातलेली आहे. जर आपण डाळीचं प्रमाण वाढवत असाल ना तर गव्हाचं प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे. इथे आपण चार ग्लास गहू घेऊ शकतात आणि तीन ग्लास उडदाची डाळ घेऊ शकतात, पण मी इथे उडदाची डाळ फक्त एक ग्लास घेतली ना, त्याच्यामुळे मी गव्हाचं प्रमाण पाच ग्लास घेतलेलं आहे. तर हे जे डाळ आणि गहू आहे ना हे आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकतात. आणि गहू अगदी मंद आचेवर आपल्याला छान असे फुटेपर्यंत भाजून घ्यायचे. जशा लाह्या फुटतात ना तसे आपले गहू फुटतात, तर अगदी तसेच आपल्याला सर्व गहू भाजून घ्यायचे आणि डाळ पण अगदी तशीच भाजून घ्यायची आहे. डाळ आपली लवकर भाजल्या जाईल, गहू भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर छान असं मवागी गॅसवर आपल्याला गहू भाजून घ्यायचे. मी इथे डाळ पण आता भाजून घेतलेली आहे. डाळ झाल्यानंतर जवस पण आपल्याला इथे भाजून घ्यायचे. पूर्वी जवस घालत नव्हते लाडूमध्ये, पण मी इथे घातलेले आहे. जवसचं पण खूप फायदे, वेट पण लॉस होतं, कोलेस्टेरॉल पण आपलं कमी होतं, भूक वाढण्यासाठी मदत होते, पुन्हा आपल्या हिरड्या ज्या आहेत ना त्या मजबूत होण्यासाठी पण जवसचा खूप फायदा होतो. किंवा जर लाडू खाल्ल्याने आपल्याला पित्त वगैरे होत असेल ना तर लाडवांमध्ये हे घाला, आपल्याला पित्त देखील होणार नाही. तर खूप सारे असे हे जवसचे फायदे आहे. तर जवस पण इथे आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकतात. मी अगदी एक मोठी वाटी अशी घालून घेतलेली आहे. बघू शकतात ते पण अगदी छान असे फुटता येत लाह्यांसारखे. तर जवस पण लवकर भाजल्या जाते. तर जवस पण भाजल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आणि सर्व हे जिन्नस जे आहेत ना ते थंड करायचे. आता अजून एक मी नवीन पदार्थ घालणार तो म्हणजे आळीव. पूर्वी आळीव खूप घालत होते बघा, पण आता सध्या आपण मेथीचा वापर करतो म्हणून इथे आपण आळीव जे आहे ते घातलेले आहे. आळीवचे पण खूप फायदे आहे, त्यांनी पण वेट लॉस होते.
तर मी इथे मेथी जे आहेत ना, मेथीचं प्रमाण कमी केलं आणि ला आळीव घातलेला आहे. तर ते पण आपल्याला भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस गिरणीतून दळून आणायचे. हे गव्हाचं पीठ हे बघू शकतात, अगदी बारीक सांगायचं आहे, छान असं रव्यासारखं, जास्त पण बारीक नाही. आणि खारी खोबरं पण आपल्याला गिरणीतून जे आहे ते दळून आणायचे आहे. तर गव्हामध्येच मी इथे जवस पण घालून घेतलं आणि जे आळीव भाजलं होतं ना ते पण घालून घेतलं. जर आपण आळीवच्या ऐवजी मेथीचा वापर करणार असेल ना तर मेथी आपल्याला इथे पावशेर वापरायची. मेथी भाजून नाही घ्यायची आहे, अगदी तशीच गव्हासोबत देऊन द्यायची आहे, त्याने जास्त कडू होणार नाही आपले लाडू. तर मी मेथी इथे अगदी दोन ते तीन चम्मचच घालून घेतलेले आहे. आता डिंक मी इथे तीन पावशेर घेतला होता, छान असं चाळून घ्यायचं आहे जेणे की भुगा खाली पडून जाईल. आणि असे मोठे मोठे जे तुकडे आहेत ना ते आपल्याला एका साईडला करायचे, जेणे की तळताना जे आहे ना ते सारखे तळल्या जातील म्हणून. तर तेल इथे गरम करून घेतलेलं आहे छान असं कडकडीत. तेल इथे आपण करडीचं वापरू शकतात, लाडूसाठी शक्यतो करडीचं तेलच वापरतात, पण जर आपल्याला जास्त गरम वाटत असेल ना तर फक्त तळण्यासाठी आपण सूर्यफूलचं तेल घेऊ शकतात. तर इथे तेल छान असं कडकडीत गरम केल्यानंतर आपल्याला डिंक जो आहे तो तेलामध्ये सोडून द्यायचा आहे. जसा नायलॉनचा साबुदाणा फुगतो ना अगदी तसेच आपले हे डिंक जे आहे ते फुलून येतात. आणि डिंक पण अगदी खूप आपल्या हाडांसाठी जे आहे ते छान आहे. तर डिंक पण मी इथे भरपूर प्रमाणात घातलेला आहे. रेग्युलर जे आपण पूर्वी लाडू बनवत होतो ना जुन्या काळात तर ते पावशेरच डिंक घालत होते, पण मी इथे डिंकाचं प्रमाण वाढवून घेतलेलं आहे. कारण की डिंकामध्ये जे आहेत ना ते अँटी एजंट गुणधर्म असतात, जे सुरकुत्या वगैरे आपल्याला पडतात ना ते होत नाही आणि प्लस पाठ देखील दुखत नाही आणि जी आपली चयापचन क्रिया जी असते ना ती देखील डिंक वाढवते. थंडीमध्ये आपण बघू शकतात चयापचन आपली जी क्रिया आहेत ना ती जास्त वर्क करत नाही, म्हणून आपण लाडू जे आहे ते खातो. लाडूमध्ये असे जर आपण पदार्थ घातलेत ना तर आपल्याला थंडी जी आहे ती जास्त त्रासदायक ठरणार नाही आणि आपली इम्युनिटी बूस्ट होत राहील. तर छान असं पूर्ण फुलेपर्यंत आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर मी इथे तीन पावशेर घातलेला आहे डिंक, पण आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. तर हा सर्व डिंक आपल्याला व्यवस्थित असा छान असा तळून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला त्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आणि थोडंसं जाडसर जरी फिरवलं ना छान लागतं लाडवांमध्ये पण, अगदी क्रंची असं त्याचा फ्लेवर येतो. तर सर्व डिंक मी इथे तळून घेतलेला आहे. बघू शकता सर्व आपला डिंक छान असा नायलॉनच्या साबुदाण्यासारखा फुलून आलेला आहे आणि अगदी क्रिस्पी असं झालेला आहे, मधून कच्चा राहिलेला नाही आहे. तर असं तळला ना तर आपल्याला मिक्सरमधून काढण्यासाठी जास्त जड जात नाही. तर आता डिंक तळल्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स पण थोडेसे तेलातनं काढून घेऊया. तर बदाम मी इथे एक किलो घातलेले आहे, अर्धा आणि अर्धा, आणि काजू जे आहे ते अर्धा किलोच घातलेले आहे. सुरुवातीला मी प्रमाण आपल्याला अर्धा किलो सांगितलं होतं आणि काजूंचं पावशेर, पण ते नाही, आपण काजू अर्धा किलो घालणार आहोत. आणि बदाम जे आहे ते मी इथे एक किलो घातलेले. एक किलोला मी थोडंसं एक वाटी जे आहे ते बदाम काढून ठेवलेले होते. तर बदाम आपल्याला सर्वप्रथम तळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला काजू पण तळून घ्यायचे. मी इथे मनुके घातलेले नाही, आपण मनुके देखील घालू शकतात. आणि अक्रोड, पिस्ता आपण इथे आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट जे आहे ते घालू शकतात. मुलं हे सर्व ड्रायफ्रूट्स खाण्याचा कंटाळा करतात, म्हणून ह्या लाडवांमधून जर आपण त्यांना दिलं ना तर ते अगदी आड आवडीने खातील. तर बदाम पण तळून घेतले. बदाम आपल्याला वेगळे ठेवायचे, कारण की बदाम थोडा जड असतो ना, तर मिक्सरमध्ये फिरवला त्याला थोडंसं जास्त फिरवावं लागतं आणि काजू लगेच बारीक होतो, म्हणून बदाम आणि काजू इथे मी वेगवेगळे काढून घेतलेले. आता मोठ्या पाटीमध्ये आपण जे गिरणीवरनं दळण आलं ना तर ते आपल्याला त्यावर पाटीमध्ये टाकून घ्यायचे. खारीक खोबरं मी इथे घालून घेतलं आणि आता जे आपण गहू, जवस आणि आळूचं जे मिश्रण आहे ना ते दळून आलेले ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. छान असं पसरून घालायचं आहे आणि मग आपण त्यावर आता आपण जे सर्व जिन्नस तळलेले आहेत ना ते मिक्सरमध्ये काढून आपल्याला त्यावर टाकून घ्यायचे. म्हणजे जे तेल आहेत ना छान असं त्यावर ॲब्झॉर्ब होईल. तर अशा प्रकारे सर्व आपल्याला आता ड्रायफ्रूट्स आणि डिंक मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे मोठ्या भांड्यामध्ये. तर हे जे लाडू आहेत ना हे अगदी आरोग्यदायी आहे आणि मी इथे थोडेसे कडू जे आहे ते कमी केलेले आहे, कारण की मुलं खात नाही. तर आपण इथे मेथीचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतात, कमी किंवा जास्त. तर डिंक मी इथे जास्त बारीक नाही केलेला आहे, अगदी थोडासा असा जसं शेंगदाण्याचं कूट फिरवतो ना अगदी तसं फिरून घेतलेलं आहे. तर सर्व डिंक काढून आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी तूप पण वापरलेलं आहे, माझं घरचं बनवलेलं तूप जेवढं होतं तेवढं घातलेलं आहे. आपण इथे एक किलो तूप आणि एक लिटर तेल घालू शकता. तर किंवा तूप जर आपल्याला घालायचं नसेल तर फक्त करडीच्या तेलामध्ये देखील बनवून घेऊ शकतात. तर मी इथे तूप जेवढं होतं ना जवळपास माझं हे तूप जे आहे ते अर्धा किलो आहे, ते छान असं धूर निघेपर्यंत मी गरम करून घेतलं आणि त्या आपल्या डाळी याच्या मिश्रणमध्ये, गव्हाच्या मिश्रणमध्ये घालून घेतलं. आता करडीचं तेल मी इथे एक लिटर जे आहे ते काढून घेतलेलं आहे. गूळ आपल्याला छान असा किसून घ्यायचा आहे किंवा जो आपण सराट्याने काढतो ना तसं छान असं त्याचं काढून घ्यायचं आहे. बिलकुल गाठी त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायच्या नाही आहे. आणि तेल असं गरम होत आलं ना कोमट तेलामध्ये आपल्याला गूळ जो आहे तो घालून घ्यायचा आहे.
आणि जोपर्यंत छान असा तो मेल्ट होत नाही ना तोपर्यंत त्याला मिक्स करायचं आहे. इथे मोठी कढई जर असेल तर ती घेऊ शकता किंवा पातेलं आणि जे आपल्याकडे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये आपण छान असं बघू शकता असं टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करत राहायचं आहे कंटिन्यू, जेणे की खालून जे आहे ते लागणार नाही. इथे स्टीलचं पातेलं घेतलं होतं म्हणून मी कंटिन्युअसली त्याला हलवलेलं आहे. तर पूर्ण गाठी वितळून घ्यायच्या आहे आणि जेव्हा सगळा गूळ असा वर येतो ना तेव्हाच आपल्याला ते मिश्रण त्या आपल्या खारी खोबऱ्याच्या मिश्रणमध्ये हे सोडून द्यायचं आहे. तर ही प्रोसेस अगदी छान व्यवस्थित फॉलो करा. जास्त कडक नाही करायचं आहे आपल्याला गूळ, जसं आपण पट्टी करतो ना अगदी तसा नाही करायचा आहे, त्याने आपले लाडू कडक होऊ शकतात. फक्त गुळाचा कच्चेपणा गेला पाहिजे आणि छान तेलामध्ये मिक्स झाला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला त्याला वितळून घ्यायचं आहे. आता छान वितळल्यानंतर जे आपण तूप होतं ना घातलेलं ते मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आता हे गुळाचं मिश्रण घालायचं आहे. आता इथे गूळ मी दोन किलो वापरलेला आहे, कारण की मी इथे जास्त डाळ घातलेली नाही आहे. तर आपल्याला अजून जास्त गोड हवं असेल ना तर आपण अडीच किलो गूळ घेऊ शकतात. आणि तेल पण जसं जसं आपल्याला लागेल ना तसं तसं आपण नंतर वरून गरम करून पण घालू शकतात. तर इथे पूर्ण लाडवांना मला अर्धा किलो तूप आणि जवळपास दीड लिटर तेल लागलेलं आहे. तर आपलं जर पीठ अगदी जाडसर असेल ना तेलाचं प्रमाण जास्त लागू शकतं आणि जर पिठाचं प्रमाण पीठ जर आपलं बारीक असेल ना तर तेलाचं प्रमाण कमी लागू शकतं. तर आपण इथे बघितलं असेल पूर्ण ते मिक्स करून घ्यायचे आपल्याला गूळ आणि तेल अगदी सर्वायला हाताने असं चोळून घ्यायचे, नंतर दाबून ठेवायचे आणि पटपट आपल्याला त्याचे पूर्ण लाडू जे आहे ते तयार करून घ्यायचे. एवढ्या पूर्ण मिश्रणमध्ये माझे जवळपास एकशे ऐंशी ते दोनशे लाडू तयार झालेले आहे मीडियम साईजचे. तर हे अगदी हेल्दी लाडू आपले रेडी आहे, याने आपलं वेट देखील गेन होणार नाही आणि तब्येत पण अगदी छान राहील. आपल्याला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.